हॅलो हाय फ्रेंड्स, तर आज आहे सोमवार आणि आज आहे रक्षाबंधन. फुल आहे, चला. तर आमच्या इथे आहे महादेवाचं मंदिर आणि आत्ता आम्ही चाललोय तिथे पाया पडायला.
आम्ही तिकडे
इथे खूप फुलपाखरं आहेत.
एक तर माझ्या डोक्यावर बसले.
<laughs> ते खोटे. वाव, किती फुलपाखरं आहेत.
हे बघा, एक डोक्यावर.
ते खूप झाडी आहेत, त्यामुळे भरपूर सारे फुलपाखरं आहेत.
हे किती छान
हे इथे फुलपाखरू
हे इथं पण एक.
खूप आहे, तिथे खूप फुलपाखरू असतात. ते बघ, तिथे पण आहे शंभूच्या मागे.
हे बघा.
चला.
बघ का आता ते दाखव त्याला मोर येतात.
हा, मोर येतात त्याला.
तर इथे दोन फुलं घे.
तर इथे आहे महादेवाचं मंदिर.
ते मागं पुस्तक आहे, ते वाचायचं असतं. आम्ही रोजच वाचतो. आत्या.
थांबा, तुम्हाला हे देते प्रसाद. आकर घ्या तुमचं, तुम्ही घ्या तुमच्या हाताने.
थांब ग सई.
एक एक घ्या. हां, बास मिष्टी, बास. सही घे.
देवा.
बिल हा. बास, जास्त नाही व्हायचं मिष्टी, थोडं थोडंच.
सगळ्यांना फुलं पाहिजे, माणसं भरपूर येतात.
बास बास बास.
हे माझं.
दोन दोन बास थोडं. हां, पाय पडा, पाय पडा. बास.
तर आत्ता आमची पूजा करून झालेली आहे. 15-20 मिनटं आम्ही मंदिरात बसलेलो आहोत. अजिबात गर्दी नाही आहे, काय नाही, एकदम शांत असं आमचं दर्शन झालेलं आहे महादेवाचं. आणि त्यानंतर आत्ता आम्ही चाललो आहे घरी. तर आज रक्षाबंधन आहे, आम्ही सगळ्या बहिणी आलेल्या आहेत घरी.
बाय पण आवरी.
नोकरी द्यायची का वेटिंग लिस्ट?
फॉर्म भरला तेव्हा वेटिंग मध्ये आलं वेची ना ठेव.
OTP ते मत केलं नाही.
हा.
स्टार स्टार ए शंभू शंभू स्टार स्टारची पोयम बोल. इथं या, इथं या, उन्हातून इकडे या. स्टार स्टारची पोयम बोल. काय नाही पाहिजे, स्टार स्टारची पोयम बोल. कपडे फाटतील असं नको करू.
टिकली पाडत नाही.
गड ए शंभू पैसे.
नाडी पण.
शांत आहे तर. ही पण येडी आहे.
कोण आहे? दीदी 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 दीदी.
दीदी माहिती आहे ना तुला?
माहिती त्याला.
दीदी पशी बसलेली ना.
काश्मीरला.
काय करते मिक्सी?
व्हिडिओ बनवली, व्हिडिओ. मग दाखवू का पप्पांनी काय आणलं? उपवासाचं बिस्किट.
तुला देऊ का?
उपवासाचं बिस्किट वाचते.
लावायचं का गजरा?
उपवासाचं बिस्किट आहे. काय काढलं बघ लोकांनी उपवासाचं बिस्किट.
हे बघा माझा
ए, नाही, तुला आता माहिती आहे बाई?
हा, मी आज
हे बघा
मी आज पहिल्यांदा बघितलं.
राखी बघा पिंकीची.
उपवासाचं हे राजपुरोहित मधून आणलं.
हा, मला माहिती आहे कधीच आहे.
काय माहिती काय त्याच्यात?
राजगिरी रे बाय.
फोड गए.
आणि ही वाली एक राखी आहे. झिंग
तर आता आम्ही घरी चाललो. आमचं तिकीट आहे एकचं. आम्ही निघालो पुण्याला.
सारा उठून
जर रे तेजू.
हा, वरव हिरा.
कशाचं आहे? काढून
नसतं का उपवासाचं काय?
राजगिरा.
पिवळं काय हो?
जास्त नको फोडू.
झिंग
घे काकू.
मम्मा बांधू तेजसला.
आता नाही बांधायची बाळा, आता टायमिंग नाहीये रक्षाबंधनचं टायमिंग काय करतो?
पोरगं बघ. धर.
कसं लागतंय? राजगिरा आहे ना? राजगिरा आहे.
मामा बांधते काय?
राजगिरा दळून बिळून केलेलं आहे.
ए, ये तेजस तुला बांधते.
हा का? उपवासाचं बिस्किट.
झिंग झिंग.
जा ना बाबांकडं. Thank you बोल. अरे thank you बोल. Thank you thank you thank you.
अरे
तोडून टाकलं.
लॉलीपॉप आहे ना?
आहे आहे.
कॅडबरी चुरगळून टाकली याची.
नाही, ए, दाखवू नका त्याला. लपवा.
नाही मागत आम्ही.
नाही मागणार तो.
नाही मागणार ते माझ्याकडं.
बाटली कुठे?
Bye bye.
Bye bye, जा बाय.
बस गाडीवर चल.
गाडी बस.
इथं बाबा मी बघ कशी भारी दिसते.
मागचा बॅकग्राऊंड बघ बाबा.
बघ बघ ना, सगळं येतं.
झाले का सगळ्यांचे फोटो निघाले का? चला बाय.
व्हिडिओ करून घेते.
मग मग.
तर आत्ता वाजलेले 12:30 वाजलेले आहेत आणि भावांना माझ्या मी राखी बांधलेली नाही आहे, तर राखी न बांधताच मी चालली आहे पुन्हा सासरी.
13 14. चला शोध कुठे? वरती बघ कुठे बघ. हे इकडे इकडे महिलांसाठी हे इकडे पुढे. तर आता आम्हाला बस भेटलेली आहे पुणे ते नाही सातारा ते पुणे. तर आता आम्ही एसटीमध्ये बसलेलो आहे, लालपरीमध्ये बसलोय. कुठे बसले आम्ही? लालपरीमध्ये. मिष्टी इकडे बसले, मी बसले मध्ये आणि शंभू बसले विंडोच्या साईड. काय करतो? काय खातो? कुरकुरे खातोय.
हा आहे आमचा सातारा. तर हा आहे साताऱ्याचा पवई नाका.
खूप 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 पवनचक्की आहे, खूप खूप आहे. डोंगरावर आहे. आला. आला का बघ? बघ आला. शंभा बघ आला का? बस खाली संपला. बस बस नाही संपला. संपला बोगदा संपला. बेष्टी झोपली.
तर आता आम्ही पोहोचलोय पुण्यात आणि हे आहे पुण्यातलं ट्रॅफिक. बघा खूप गर्दी आहे आज.
तर आता आम्ही पोचलोय स्वारगेट. शंभू कसं उभं राहिलं? शंभू काय चाललं? शंभू काय चाललं? डान्स चालले डान्स. स्वारगेट आलं. स्वारगेट. हे आहे स्वारगेट. स्वारगेटला पोचलो, आता उतरायचं खाली. उड्या मार.
शंभर माझे हा.
तू काय मिष्टी आहे नी?
शंभर इथे इथे. हे बघ.
ये इथं.
बरं झालं, हिने बी ओळखाय. बस.
लाड, शंभूचा लाड.
नीट बस, नीट बस.
शंभू ना कर आवाज.
बघ आत्या काय करते बघ बरं.
ते आमचे फोटो काढ.
मला पण आवडतं.
म्हणावं.
मला आवड काय दीदी? अबा आखो बिजी नाही तंबू.
अरे बेटा,
तंबू आखो बिजी नाही
तयार ना, फोटो काढ. पहिलं म्हणजे
<laughs> ज्ञानी म्हण बड ज्ञानी. लाड.
इथं आलंय. नीट का करू का नाक पर आहे महाराज ते चोकरू का?
पप्पा इकडे.
आचरण मारो काढ दो आवाज.
हा, काढ. काय झालं? फुकायचं नाही.
व्हिडिओ काढ थांब.
फुकायचं नाही बाबा. ती आत्या बांधणार आहे.
काय काढ?
तूच बस शांत. तू शांत बस.
मज्जा वाटव ना.
जांभळा नाही.
शंभरचा फोटो काढ आमचा.
खरं मस्त आहे. लहानशी लहानशी छान आणली ना आत्याने राखी. ताई किती राखी.
काढे.
चिबेली आहे आणि गुड्डी कोल्हापूर.
नको.
पुरदार दुख.
ते मग मिष्टीला.
फोटो काढला हे आत्याचा. त्या आत्याचा काढला हे नको का?
थांब आत्या, आत्या थांब.
शूटिंग काढ, शूटिंग काढ.
काढला दे.
तर आज आहे रक्षाबंधन आणि मी रक्षाबंधन न करताच रिटर्न पुण्याला आलेले आहे, कारण की माझ्या भावाने एकचं तिकीट काढलं होतं. त्याला बसने 1 वाजता तो पुण्याला येणार होता, पण काही कारणाने तो पहाटे 4 वाजता पुण्याला आला. तर त्याचं तिकीट त्याने मला दिलं होतं, त्यामुळे मला 1च्या बसने यावे लागले. नाहीतर मी रक्षाबंधनचा मुहूर्त होता 3चा, तर मी 3 वाजता भावांना राखी बांधून त्यानंतर मग पुण्याला येणार होते. पण त्याचं तिकीट वाया जाईल म्हणून त्याने त्याचं तिकीट मला दिलं आणि मला लवकर पुण्याला यायला लागलं. त्यामुळे मला कोणत्याच भावांना राखी बांधता आलेली नाही. तर मला आता खूप वाईट वाटत आहे, कारण की माहेर जाऊनसुद्धा मला भावांना राखी बांधता आली नाही. बिना राखी बांधताच मला रिटर्न यावं लागलं.
थांब शंभू, थांब थांब.
तर इथे शंभू आणि मिष्टीचं रक्षाबंधन चाललेलं आहे आणि आम्ही येताना इतका पाऊस
मिष्टी बांधते तुला, थांब.
हे मिष्टीला दे हा, मिष्टीला दे हा.
होता, तर आम्ही पावसात खूप भिजलेलो आहोत. तर आम्हाला घरी यायला पण खूप उशीर झालेला आहे. तर इथे मिष्टी शंभूला राखी बांधतीये.
कुंकला
उचले.
राखी बांध.
ओवाळलं का?
हे
ए, त्या हातात, त्या हातात.
थांब रे थांब, दीदीच्या हातात द्यायची.
मिष्टीच्या हातात, मिष्टीच्या हातात. काय हसतोय? मांडी घालून बसायचं तर पाय सोडून बसला खाली. बस बस, टाईट नको करू. आता मिष्टीला पैसे दे.
पैसे दे. छान.
पाया पड मिष्टीच्या. शंभू, मिष्टीच्या पाया पड. अरे पाया पड, मोठी आहे, मोठी आहे, पाया पड.
ए उभी राहा रे.
मिष्टी उभी राहा, उभी राहा. हा.
अरे भाटकी दीदी.